नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग. लक्ष्मी रंग या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, यावे पांडुरंगा माझ्या या भजनात, या या पांडुरंगा माझ्या या भजनात. माझ्या विण्याला तार एक, माझ्या विण्याला तार एक, मी तर आहे संतांची लेक, मी तर आहे संतांची लेक. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, यावे पांडुरंगा माझ्या या भजनात, या या पांडुरंगा माझ्या या भजनात. माझ्या विणाला तार दोन, माझ्या विण्याला तार दोन, राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, यावे पांडुरंगा माझ्या या भजनात, यावे पांडुरंगा माझ्या या भजनात. माझ्या विण्याला तार तीन, माझ्या विण्याला तार तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर, ब्रह्मा विष्णू महेश्वर. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, यावे पांडुरंगा माझ्या या भजनात, यावे पांडुरंगा माझ्या या भजनात. माझ्या विण्याला तार चार, माझ्या विण्याला तार चार, साधू संतांचा होतो गजर, साधू संतांचा होतो गजर. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, यावे पांडुरंगा माझ्या या भजनात, या या पांडुरंगा माझ्या या भजनात. माझ्या विण्याला तार पाच, माझ्या विण्याला तार पाच, मला आहे देवाची साथ, मला आहे देवाची साथ. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, यावे पांडुरंगा माझ्या या भजनात, यावे पांडुरंगा माझ्या या भजनात, यावे पांडुरंगा माझ्या या भजनात.